डोळे जळजळणे, डोळ्यांना खाज येणे, डोळे लाल होणे किंवा डोळ्यामध्ये काहीतरी रेती वगैरे टोचल्यासारखे वाटणे आणि मध्येच असं अंधुक अंधुक दिसणे, तर ही सारी लक्षणे ही कोरड्या डोळ्यांची म्हणजे dry आईजची असू शकतात. dry आईज म्हणजे काय, तर डोळे कोरडे होणे. ते कशामुळे होतात? आपल्या डोळ्यांच्या वरती एक ओलावा तयार करणारी लेअर असते, त्याच्यामध्ये काहीतरी अडथळा आल्यामुळे किंवा तिचा अभाव झाल्यामुळे dry आईज होऊ शकतात. dry आईजची कारणे काय आहेत, त्याच्यावरती कोणतं लुब्रिकेटिंग ड्रॉप प्रिस्क्राईब केलं जातं, तर ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. डोळे कोरडे का होतात किंवा dry आईज कशामुळे होतात, तर ह्याची दोन कारणे आहेत. एक म्हणजे लॅक्रिमल ग्लँडमधून अश्रू कमी तयार होणे आणि दुसरं कारण म्हणजे जरी अश्रू तयार झाले तर ते लगेच इव्हॅपरेट होणे, त्यांचं लगेच बाष्पीभवन होणे, ही दोन कारणे आहेत. आता एक नंबरचं जे कारण आहे की अश्रू कमी तयार का होतात, तर वयोमानामुळे, वय वाढल्यामुळे सुद्धा अश्रू कमी तयार होऊ शकतात. त्याचप्रकारे प्रेग्नेन्सी आणि मोनोपॉजमध्ये, तसंच डायबिटीजचे पेशंट असतात ह्यांच्यामध्ये सुद्धा dry आईज होऊ शकतात. आणि जर आपले कोणते मेडिसिन्स चालू असतील, जसं की ॲलर्जीवरचे, सर्दीवरचे, खोकल्याचे किंवा डिप्रेशनचे, तर ह्याच्यामुळे सुद्धा dry आईजचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता बघूया की दुसरं कारण जे आहे की अश्रू तयार तर होतात पण ते लगेच त्यांचं इव्हॅपरेट होतात, बाष्पीभवन होतं, तर हे कशामुळे होतं? तर हे धुळीमुळे, प्रदूषणामध्ये किंवा उन्हामुळे, जास्त आपलं काम असल्यामुळे किंवा सतत आपण त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर त्याच्यामुळे सुद्धा dry आईज होऊ शकतात. त्याचप्रकारे PC समोर, कॉम्प्युटर समोर, TV जास्त वेळ बघणे किंवा मोबाईलवरती जास्त स्क्रीन टाईम, ह्याच्यामुळे सुद्धा डोळे dry होऊ शकतात, कोरडे पडू शकतात. आता ॲक्च्युली जेव्हा आपण कंटिन्युअसली PC समोर किंवा मोबाईल समोर बघत असतो त्यावेळी कसं होतं की आपल्या डोळ्यांचा जो ब्लिंकिंग रेट आहे, उघडझाप, तो कमी होतो. एक मिनिटामध्ये 15 ते 20 वेळा आपले डोळे उघडझाप झाले पाहिजेत, पण एकसारखं आपण जेव्हा बघत राहतो त्यावेळी कसं होतं की हा रेट कमी येतो, तो 4 ते 5 वेळा होतो आणि त्यामुळे अश्रू हे पूर्ण सरफेसवरती पसरले जात नाहीत आणि त्याच्यामुळे सुद्धा dry आईची समस्या होऊ शकते. त्याचप्रकारे ACच्या हवेमध्ये आणि फॅनच्या हवेमध्ये कंटिन्युअसली बसल्यामुळे सुद्धा dry आईज होऊ शकतात आणि मग dry आईजमुळेच मी सांगितल्याप्रमाणे डोळे लालसर होणे, काहीतरी टोचल्यासारखे होणे ही लक्षणे आपल्याला दिसतात. आता आपण बघूया की ह्याच्यावरती कोणतं लुब्रिकेटिंग ड्रॉप्स आहेत जे प्रिस्क्राईब केले जातात. तर Refresh Tears eye drop, Thera eye drop, artificial tears, CMC eye drop, Ontear eye drop ह्यासारखे बरेचसे लुब्रिकेटिंग ड्रॉप्स हे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत Refresh Tear eye drops विषयी, ज्याचा की इन्ग्रेडियंट आहे कार्बॉक्झिमिथिल सेल्युलोज आणि ऑक्झिक्लोरो कॉम्प्लेक्स हा त्याच्यामध्ये असणारा प्रिझर्वेटिव्ह आहे.
Refresh Tear Eye Drop हा एक डोळ्यांसाठी वापरला जाणारा ड्रॉप आहे जो लुब्रिकेटिंग प्रोव्हाइड करतो, कृत्रिमरित्या डोळ्यांमध्ये अश्रू तयार करतो आणि त्याच्यामुळे डोळ्याच्या सरफेसना एक प्रकारचा ओलावा प्रोव्हाइड केला जातो. बघूया की Refresh Tear Eye ड्रॉपचे युजेस काय काय आहेत. Refresh Tear Eye Drop हा लुब्रिकेटिंग एजंट प्रोव्हाइड करून ओलावा तयार करतो, त्याच्यामुळे डोळ्यांचा सरफेस शांत होतो आणि dry आईजमुळे होणाऱ्या त्रासापासून आपल्याला आराम मिळतो. त्याचप्रकारे उन्हामध्ये, धुळीमध्ये, प्रदूषणामध्ये गेल्यामुळे डोळ्यांना जे जळजळ होते तर त्या जळजळीमध्ये सुद्धा Refresh Tear Eye Drop हा आपल्याला बराचसा आराम देतो. त्याचप्रकारे मोबाईलवरती कंटिन्युअसली स्क्रीन टाईम भरपूर झाला, कंटिन्युअस PC समोर काम करतोय किंवा एखादं पुस्तक आपण खूप वेळ वाचतोय, तर अशा वेळी काय होतं की डोळ्यांवरती ताण येतो, तर हा ड्रॉप हा डोळ्यांवरती येणारा ताणसुद्धा कमी करतो. त्याचप्रकारे जे लोक कॉन्टॅक्ट लेन्स वापरतात, हा ड्रॉप हा मॉइश्चर प्रोव्हाइड करतो, ओलावा देतो, त्याच्यामुळे कॉन्टॅक्ट लेन्स वापरणारा हे खूप सोयीस्कर होतं. कॉन्टॅक्ट लेन्समुळे येणारं इरिटेशन हे कमी येतं. डोळे लालसर झाले तर डोळ्यांचा लालसरपणा कमी करतं आणि डोळ्यांचा थकवा कमी करतं. आणि जर कोणत्या ॲलर्जीमुळे सुद्धा आपले डोळे जळजळत वगैरे असतील तर एखाद्या ॲलर्जीमध्ये सुद्धा Refresh Tear Eye Drop हा खूप चांगल्या प्रकारे काम करतो आणि खूप आराम देतो. आता आपण बघूया की ह्याचे साईड इफेक्ट्स काय काय आहेत. तर डोळे जळजळणे आणि डोळ्यांना खाज येणे हे कॉमन साईड इफेक्ट्स आपल्याला दिसून येऊ शकतात, पण हे खूप कमी काळापुरते असतात, म्हणजे तात्पुरते असतात. कंटिन्युअसली ड्रॉप वापरल्यामुळे ते कमी होतात आणि समजा जर ते खूप वेळ राहिले तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी आणि फार्मासिस्टशी लगेच संपर्क करा आणि त्यांना त्याच्याबद्दल माहिती द्या. आता बघूया की सेफ्टी टिप्स. प्रेग्नेन्सी आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये तुम्हाला डॉक्टरांना कन्सल्ट करूनच हा ड्रॉप वापरायचा आहे. ड्रायव्हिंग आणि heavy machinery operating. Refresh Tear Eye Drop जेव्हा तुम्ही डोळ्यामध्ये घालता तेव्हा जस्ट काही मिनिटांपुरतं व्हिजन आपलं ब्लर होतं, अस्पष्ट दिसतं. त्याच्यामुळे जोपर्यंत तुमचं व्हिजन क्लिअर होत नाही, स्पष्ट दिसत नाही, तोपर्यंत 4 ते 5 मिनिटं थांबा आणि त्याच्यानंतर जेव्हा व्हिजन क्लिअर होईल, स्पष्ट दिसेल, तेव्हाच तुम्ही ड्रायव्हिंग किंवा हेवी मशिनरी ऑपरेटिंग करू शकता. आता कोणत्याही प्रकारचं ड्रग इंट्रॅक्शन टाळण्यासाठी जर तुमचा कोणता दुसरा I drop तुम्ही वापरताय किंवा डॉक्टरांनी तुम्हाला प्रिस्क्राईब केला आहे आणि तो तुम्ही कंटिन्युअसली खूप दिवस वापरताय तर त्याच्याविषयी पूर्वकल्पना तुमच्या डॉक्टरांना आणि फार्मासिस्टना द्या की कोणत्याही प्रकारचं ड्रग इंट्रॅक्शन होऊ नये ह्यासाठी. आता आपण बघूया की Refresh Tear Eye Drop कसा वापरायचा. ड्रॉप डोळ्यात टाकण्यापूर्वी पहिल्यांदा हात स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला जी कम्फर्टेबल लेईंग पोझिशन असेल ती पोझिशन घ्यायची. एका बोटाने डोळ्यांची तसं पॉकेट तयार करायचं खालच्या पापणीला हे करून आणि नंतर डोळ्यांमध्ये ड्रॉप टाकायचे.
एक किंवा दोन ज्याप्रमाणे तुम्हाला प्रिस्क्राईब केले असतील त्यानुसार ड्रॉप टाकायचे. त्याच्यानंतर डोळे 1 ते 2 मिनटं बंद करायचे आणि त्यानंतरच डोळे उघडायचे. जर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असाल तर ड्रॉप टाकण्या अगोदर कॉन्टॅक्ट लेन्स रिमूव्ह करायची. कॉन्टॅक्ट लेन्स काढूनच मगच तुम्ही ड्रॉप टाकायचा. ड्रॉप टाकताना त्याच्या टिपचा टच आपल्या डोळ्यांना नाही झाला पाहिजे. टिपचा टच न करता ड्रॉप टाकायचा आहे आणि ड्रॉपला सुद्धा कोणत्याही प्रकारे हाताने तुम्ही टच करायचा नाही किंवा त्याची कॅप काढून टाकायची नाही. स्टोरेज 25 डिग्री सेल्सिअसच्या आतमध्ये कोरड्या जागी थंड ठिकाणी हा ड्रॉप स्टोअर करायचा आहे. ड्रॉप एकदा ओपन केल्यानंतर तो एका महिन्यामध्ये 4 आठवड्याच्या आतमध्ये तुम्ही तो वापरू शकता. आता असं का, तर त्याच्यामध्ये असणारं प्रिझर्वेटिव्हचा कॉन्टॅक्ट जर बाहेरच्या हवामानाशी आला, जसं की आपण जर टिपला टच केलं किंवा त्याचं टोपणच काढून टाकलं तर त्यामुळे कसं होतं की प्रिझर्वेटिव्हजमध्ये बॅक्टेरियाची ग्रोथ होऊ शकते. हा ड्रॉप लहान मुलांपासून दूर ठेवायचा आहे, कारमध्ये ठेवायचा नाही. आणि जर समजा ड्रॉपचा आता हा कलरलेस ड्रॉप आहे, ह्याचा कलर कलरलेस आहे असा, जर तो येलोइशमध्ये वगैरे टर्न झाला, पिवसळ असा आपल्याला वाटला तर तिथेच ड्रॉप वापरणे बंद करायचं आहे. Refresh Tear Eye Drop हा आपल्या डोळ्यांसाठी आर्टिफिशियल अश्रू तयार करून आपल्या डोळ्यांना खूप छान अशी शांतता प्रोव्हाइड करतं, इरिटेशन वगैरे कमी होतं आणि डोळ्यांसाठी रिफ्रेशमेंट देण्यासाठी असा खूप छान ड्रॉप आहे. ह्या ड्रॉपविषयीची आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.